नमस्कार. वि स खांडेकरांची ययाती ही कादंबरी वाचली नाही असा मराठी रसिक विरळाच. ही कादंबरी तुम्ही वाचली नसेल तरी देखील ययाती राजाची गोष्ट सर्वांना माहिती असेलच. तारुण्य टिकवण्याचा त्याने इतका ध्यास घेतला होता की त्यासाठी काहीही करायची त्याची तयारी होती. परवाच एका पेपरमध्ये एक अमेरिकन माणूस वर्षाला अठरा करोड रुपये तरुण राहण्यासाठी खर्च करतो अशी बातमी वाचली. म्हणजेच वार्धक्य आणि मृत्यू यांना दूर ठेवण्यासाठी माणूस प्राचीन काळापासून धडपड करत आला आहे. सर्वांनाच वाटते आपण तरुण राहावे, तरुण दिसावे, आपले रूप आणि अंतर्गत अवयव दोन्हीही तरुणांसारखे ऊर्जावान असावे, आपण कधीच म्हातारे होऊ नये अशी प्रत्येकाची सुप्त इच्छा असते. आयुर्वेदाने ही इच्छा ओळखली आणि त्यासाठी अतिशय शास्त्रशुद्ध असे मार्गदर्शन करून ठेवले आहे. तेच आपण आजच्या युट्यूब व्हिडिओतून पाहणार आहोत. मी dr.smitabora आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. वार्धक्य दूर ठेवून शरीर अधिकाधिक स्वस्थ करण्याची चिकित्सा म्हणजे रसायन उपचार पद्धती हे आयुर्वेदाचे एक महत्त्वाचे बलस्थान आहे. वय वाढले तरीही वार्धक्य निरोगी असावे, कुठलाही रोग आजार वृद्धावस्थेतही जवळ येऊ नये त्याची काळजी अर्थात आधीपासून घ्यायला हवी. याच उद्देशाने आयुर्वेदात वर्णन केलेले रसायन हे नित्य घेण्याचे उपचार आहेत. त्यामध्ये काही औषधे आहेत, प्रक्रिया आहेत, पण सगळ्याचा उद्देश शरीराची दिवसेंदिवस होणारी झीज कमी व्हावी किंवा झीज झालेल्या पेशी बदलून तिथे नवीन उत्तम पेशी तयार व्हाव्यात असा या चिकित्सेचा महत्त्वाचा उद्देश. रसायन हा खूप व्यापक विषय आहे, पण सर्वांना उपयुक्त असे सोपे तीन उपाय आणि अतिशय सोपे असे रसायन चूर्ण आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिला उपाय म्हणजे पंचकर्म. रसायन चिकित्सा करण्यापूर्वी पंचकर्म करणे आवश्यक आहे, कारण अमृतासमान रसायन औषधांचे शरीरात शोषण व्हावे, ती पचावीत, त्यांचे योग्य काम व्हावे यासाठी आधी शरीर शुद्ध हवे. जसे एखाद्या भिंतीला नवीन रंग लावायचा असेल तर आधीचा पूर्ण रंग काढावा लागतो आणि त्यानंतर नवीन रंग चांगला बसतो. तसेच आपल्या शरीरात कुठले रसायन द्यायचे असेल तर त्यासाठी आधी शरीर शुद्ध हवे आणि त्यासाठीचा उपाय म्हणजे पंचकर्म. जसे कोणतेही मशीन, गाडी किंवा अगदी घर सुद्धा चांगले सर्व्हिसिंग किंवा मेंटेनन्स असेल तर टिकाऊ होते, दीर्घकाळ चांगले काम करते, तसेच आपल्या शरीराचे आहे. त्यासाठी पंचकर्म हे एक प्रकारचे सर्व्हिसिंग आहे. पंचकर्म कोणती आहेत, त्यांचे उपयोग काय आहेत हे आपण याआधी सविस्तर व्हिडिओत पाहिलेले आहेच. स्वस्थ व्यक्तींनी देखील ऋतूनुसार आपल्या शरीरातल्या वाढलेल्या दोषांचा निचरा होण्यासाठी वेगवेगळ्या ऋतूनुसार शास्त्रोक्त पंचकर्म करायलाच हवे. जसे वसंत ऋतूत वमन घ्यायला हवे, शरद ऋतूत विरेचन, वर्षा ऋतूत बस्ती अशा वेगवेगळ्या पंचकर्मांचा ऋतूनुसार उपयोग आयुर्वेदात सांगितला आहे.
दुसरा उपाय आहे तो म्हणजे अभ्यंग. दिनचर्या अध्यायात अभ्यंग हे रोज करण्याचे कर्म सांगितले आहे. अभ्यंगाचे फायदे सांगताना वाग्भटाचार्य म्हणतात, अभ्यंगम आचरेत नित्यम सजराश्रम वातः दृष्टी प्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वत्वदार्ढीकृत. या श्लोकातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. काय म्हणले यामध्ये, तर नियमितपणे अभ्यंग केले तर जरा म्हणजेच वार्धक्य दूर राहते, श्रम म्हणजेच थकवा किंवा क्षीण कमी होतो, वातदोषाचा नाश होतो, दृष्टी म्हणजे डोळे चांगले होतात, झोप चांगली येते, त्वचेला ग्लो किंवा चमक येते आणि दार्ढ्य म्हणजे शरीर घटकांमध्ये बळ किंवा दृढता येते. यामध्ये म्हटल्याप्रमाणे जर झोप चांगली असेल तर चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो आपोआप येतो. जे अनावश्यक जागर जागरण करतात किंवा टेन्शन, काळजी यामुळे झोप येत नाही त्यांच्या त्वचेवर सुरकुत्या, काळपट डाग येतात, केसांमधली ग्लो जाते, असे दुष्परिणाम होतात. तर अभ्यंगामुळे काय होते, झोप चांगली येते म्हणून वार्धक्य दूर राहते. वार्धक्य म्हणजे वय वाढले की आपोआप झोप कमी होते, पण नियमित अभ्यंगाची सवय असेल तर वृद्धावस्थेत देखील झोप चांगली येते आणि वार्धक्याचे दुष्परिणाम शरीरावर दिसत नाहीत. पूर्वी समाजाच्या सर्व स्तरात नियमितपणे अभ्यंग करण्याची पद्धत होती, ती आता अगदी दिवाळीपुरती मर्यादित झाली आहे. पण ज्यांना वय लांबवायचे आहे, तारुण्य टिकवायचे आहे, वर सांगितलेले फायदे हवेत, त्यांनी आठवड्यातून किमान एकदा सुट्टीच्या दिवशी तरी पूर्ण अंगाला तेल लावायलाच हवे. याशिवाय रोज पादाभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना औषधी तूप किंवा तेलाने मालिश करावे. शिरोभ्यंग म्हणजे केसांच्या मुळाशी रोज तेल लावावे. हे दोन महत्वाचे उपक्रम वार्धक्य दूर ठेवतात. आता तिसरा उपाय तो म्हणजे सूर्यास्ताच्या पूर्वी जेवण करणे. हा आयुष्य वाढवण्यासाठी, वार्धक्य दूर ठेवण्यासाठी अतिशय महत्वाचा उपाय आहे. जेव्हा चुकीचा आहार घेतला जातो, भूक नसताना जेवण केले जाते किंवा रात्रीच्या वेळचे उशिराचे जेवण वारंवार केले जाते, तेव्हा शरीरात एक ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार होतो, म्हणजे पचन संस्थेला अधिक काम करावे लागते आणि शरीर घटकांची झीज अधिक वेगाने होते. म्हणून लंघन किंवा उपवास आयुष्य वाढवण्यासाठी अतिशय परिणामकारक आहे. पण ज्यांना फार वेळ उपवास किंवा लंघन जमत नाही त्यांनी किमान सूर्यास्तापूर्वी भोजन एवढा साधा सोपा नियम पालन केला तरी देखील आयुष्य वाढते हे नक्की. दीर्घायुषी होण्यासाठी इकिगाई हे जपानी तंत्रावर आधारित पुस्तक आणि भारतीय शास्त्राचा त्याच्याशी तुलनात्मक अभ्यास यांचाही व्हिडिओ आपण या चॅनलवर पाहिलेला आहे. या पुस्तकात आणि या व्हिडिओत देखील लंघन हे दीर्घायुष्यासाठी, निरोगी जीवनासाठी किती महत्वाचे आहे यावर फार भर दिलेला आहे. तर हे झाले वार्धक्य दूर ठेवण्यासाठीचे सोपे आणि महत्वाचे तीन उपाय. आता रसायन औषधांकडे वळूया. पन्नाशी दूर ठेवायची असेल तर वयाच्या पंचवीशी पासून नियमित रसायन औषधे घ्यायला हवीत. च्यवनप्राश हे एक उत्तम रसायन औषध आहे जे वार्धक्याला दूर ठेवते. च्यवन ऋषींची गोष्ट सर्वांना माहिती आहेच. च्यवन ऋषींना पुन्हा तारुण्य प्राप्त करून देण्यासाठी अश्विनी कुमारांनी ज्या औषधाची निर्मिती केली तो च्यवनप्राश. च्यवनप्राश आणि आवळा या दोन्ही औषधांचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवर पाहिले आहेच.
वयस्थापन हा आवळ्याचा महत्त्वाचा गुण आहे, जो च्यवनप्राशमध्ये इतर औषधांच्या संयोगामुळे अधिक प्रकर्षाने दिसून येतो. वयस्थापन म्हणजे काय, तर वय रोखून धरणारे, वय वाढू न देणारे, शरीराची झीज होऊ न देणारे औषध. आता अगदी सर्वांना सहज उपलब्ध होईल असे रसायन चूर्ण आपण पाहूया. वाग्भटाचार्यांनी श्वदंष्ट्रादी चूर्णाचे वर्णन केले. यामध्ये तीनच औषधी आहेत. गोक्षूर यालाच श्वदंष्ट्रा असे म्हणतात, यालाच मराठीत गोखरू किंवा सराटे म्हणतात. दुसरे औषध आवळा आणि तिसरे गुळवेल किंवा गुडूची. याचे फायदे सांगताना अष्टांग हृदयात म्हटले, चूर्णम श्वदंष्ट्रम आमलकम अमृतानाम लिह्यात ससर्पिन मधुभाग मिश्रम वृषः स्थिरः शांत विकार दुःखम समाशतम जीवती कृष्णकेशः. गोक्षूर म्हणजेच गोखरू, आवळा आणि गुळवेल या तिन्हीचे समभाग चूर्ण घ्यावे, ते एकत्र करून ठेवावे. रोज नियमितपणे हे चूर्ण मध आणि तूप यांच्याबरोबर घ्यावे. यामुळे होणारे महत्त्वाचे फायदे कोणते, तर वृष्य म्हणजे प्रजनन क्षमता वाढवणारे. या चूर्णामुळे सप्त घटकांचे रसरक्त, मांसमेद, अस्थिमज्जा, शुक्र या सर्वांचे पोषण होते, पण विशेषतः शुक्र धातूचे पोषण होते. आणखी काय होते, तर सर्व शरीर घटकांना स्थिरता येते. शरीराचा सारभूत असा ओज किंवा तेज ते वाढवण्यासाठी देखील हे चूर्ण उपयुक्त आहे. याचा नंतरचा फायदा आहे शांत विकार दुःखम, म्हणजे काय, तर वेदना किंवा आजारामुळे जे काही दुःख होते ते कमी करणारे औषध आहे. समाशतम म्हणजे शंभर वर्ष जगण्यासाठी या चूर्णाचा उपयोग होतो. या चूर्णात काय आहे, तर तीनही दोषांचे संतुलन ठेवण्यासाठी किंवा वाढलेल्या दोषांचे शमन करण्यासाठी योग्य अशी योजना केली आहे. गोक्षूर, आवळा आणि गुडूची ही तीनही रसायन औषधे आहेत जी शरीराची झीज कमी करतात, वाढलेल्या दोषांचे शमन करतात आणि शरीर घटकांना बळ देतात. यांचा जो संयोग म्हणजे हे रसायन चूर्ण आहे, यामुळे असा फायदा शतगुणाने होतो. याचा आणखी एक फायदा आहे तो म्हणजे कृष्ण केशहा, म्हणजेच याच्या नियमित सेवनामुळे केस काळे राहण्यास मदत होते. वार्धक्याचा परिणाम म्हणून केस पांढरे होऊ लागतात. सध्या तर वाढलेल्या वयाचा केस पांढरे होण्याशी संबंधच राहिला नाही. अगदी लहान वयापासून केस पांढरे व्हायला लागतात. त्याची अनेक कारणे आहेत आणि उपचार तेही आपण वेगळ्या व्हिडिओत पाहिले आहेत. पण ज्यांना केस पांढरे व्हायला नको आहेत, केस दाट हवेत, अशांनी नियमितपणे या रसायन चूर्णाचे सेवन पंचवीशी पासूनच करायला हवे. आता या औषधाचे सेवन कधी करायचे, तर रसायन काळात, म्हणजे सकाळी उपाशीपोटी. ब्राह्म मुहूर्त किंवा सकाळची पहाटेची वेळ म्हणजे रसायन काळ असे आयुर्वेदात म्हटले. यावेळी सेवन केलेल्या औषधाचा उपयोग सर्व शरीर घटकांना अधिक चांगल्या प्रकारे होतो.
ज्या ज्या गोष्टींनी वार्धक्य येते, म्हणजे शरीराची झीज वेगाने होते, त्या सर्व गोष्टी अर्थातच टाळायला हव्यात. म्हणजे काय तर चुकीचा आहार विहार, झोपेच्या चुकीच्या सवयी, चिंता, निगेटिव्ह भावना या सगळ्यांनी शरीराची झीज वेगाने होऊ लागते. प्रदूषण हा देखील शरीराची झीज करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणून निसर्गात नित्य नियमाने जावे, प्राणायाम करावा, ध्यान किंवा समाधी अभ्यास करावा. या सर्व प्रक्रियांमुळे शरीराचे वय वाढण्याचा स्पीड कमी होतो. तर आज आपण कोणकोणते उपाय पाहिले? पहिला आहे पंचकर्म, दुसरा आहे अभ्यंग, तिसरा आहे सूर्यास्तापूर्वी भोजन करणे आणि चौथा म्हणजे रसायन चूर्ण, च्यवनप्राश किंवा तत्सम रसायन औषधींचे सेवन नियमितपणे करणे. या सर्व उपायांनी वार्धक्य निश्चित दूर राहील. तर तुम्हा सर्वांना तारुण्याच्या, उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल अशी आशा करते. शुभम भवतु. धन्यवाद.